जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच भास. जिथ जाती बिभू केली तिथ भरवला घास, जिथे ठेवलीस आस जिथ ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.
टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचे वीणा, माऊली चालली पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. रामकृष्ण हरी. मी भारत थोरात, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना व उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालय आणि राज विद्यार्थी विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राज आयोजित राज्यस्तरीय जलसंवर्धन दिंडीमध्ये मी दिनांक तीस जून ते सतरा जुलै या कालावधीमध्ये सहभागी झालो होतो. या दिंडीत आम्हाला पालखी सोहळा पाल ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत चालण्याची संधी मिळाली आणि यामध्ये आम्ही पोलीस मित्र, पालखी स्थळ स्वच्छता आणि विसाव्याच्या ठिकाणी मी आपल्या विद्याधन सहाय्यक मंडळाची माहिती तेथील वारकऱ्यांना दिली. तेथील वारकऱ्यांना ही माहिती देणं एक किचकट काम होतं, परंतु त्यांच्यासोबत अगोदर बोलून त्यांचे विचार, त्यांच्या घरची विचारपूस, कुठून आहात हे बोलून त्यांना आपल्या विद्याधन सहाय्यक मंडळाची मी माहिती दिली आणि त्यांच्याकडून सकारात्मक परिणाम, सकारात्मक बाजू घेण्यात आली आणि आपले पॉम्पलेट त्यांना देण्यात आले. धन्यवाद.
मग किती येर झाऱ्या माझ्या.